Hello everyone, welcome to my channel. आज आहे नवरात्रीचा फर्स्ट डे आणि मी आहे वैशालीकडे. वैशाली घट बसवते. तर आम्ही चाललो आहे आता घट आणायला. काहीतरी साडेसात ते सातपर्यंत मुहूर्त आहे, तर मॅडमने मला राहायला बोलवलेलं आणि आता आम्ही चाललो आहे रेडी होऊन घट आणायला. आज आहे yellow day, so we are in yellow. मॅडमचं साडीचं होत नाही आहे अजून.
साडी बसतच
नऊ दिवस साडी घालणार आहे मॅडम.
ॐ ह्रीं ह्रीं सरस्वते नमः. ॐ ह्रीं ह्रीं सरस्वते नमः. या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. ह्रीं
सो आत्ता हे वैशालीने घट बसवलेला आहे. त्यांचं गुजराती स्टाईलने जे पण मेथड आहे त्या पद्धतीने तिने घट बसवून त्याची पूजा केलेली आणि आम्ही हे पूजा झाल्यावरती ऑफिसला निघालेलो. So this is the view from her house. So मी तुम्हाला अक्कलकोटच्या व्लॉगमध्ये पण दाखवलेला. खूप मस्त व्ह्यू आहे तिच्या घरातून. सो हा व्लॉग आपण आता इथेच एंड करत आहोत. Thank you for watching complete vlog. आणि हा आमचा येल्लो डेचा फोटोशूट आहे, जे तुम्ही फोटो बघताय ते आज फर्स्ट डे नवरात्रीचा येल्लो कलर आणि हे आमचं येल्लो डेचं shoot. Thank you for watching.